सरांना अमृत ज्यूस दिलं होतं अं, शुगर या आजारावरती, तर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला ते त्यांनाच विचारू. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शहाजी गुंजाळ, राहणार अ, डांगे चौक, थेरगाव, पुणे. तर मला हे अमृत ज्यूस आयरी मॅडमने दिलेलं आहे. तर अ, अगोदर अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर माझी शुगर पाचशे ऐंशी राहायची आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर अ, एक बॉटलमध्ये माझे दीडशे दीडशेने कमी झालेली आहे. आणि आता मी आज सहा ते सात महिने झालं अमृत ज्यूस घेत आहे, प्लस डायबोजी घेत आहे आणि मी गोळी पण खात नाही.
पूर्ण गोळ्या बंद आहे तुमच्या?
पूर्ण गोळ्या बंद आहेत. आता रेग्युलर मी अमृत ज्यूस घेत आहे.
रिझल्ट छान आला सर तुम्हाला?
रिझल्ट छान आला आहे.
शुगर पूर्ण नॉर्मल झाली तुमची?
नॉर्मल आहे, गोळी पण घेत नाही, बंद आहे.
हो ना. तर तुम्हाला काय वाटतं सर, हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यावा का?
हे अमृत सगळ्यांनी घेतलं पाहिजे.
धन्यवाद.